इंडक्शन रुरल, सोपे घरगुती उपचार, छोट्या आजारांसाठी औषधी वनस्पतींचं महत्त्व. नमस्कार, आपण HealthGuru ICare या यूट्यूब चॅनलवरती दररोज सहा वाजता आरोग्याशी निगडीत माहितीपूर्ण व्हिडिओज पाहत असता. त्यामुळं जे नवीन आहेत, ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करावं ही विनंती. आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या घरातच असणाऱ्या काही अतिशय उपयुक्त औषधी वनस्पती आणि घरगुती उपाय, जे आपल्या आजूबाजूच्या वनस्पतींपासून, स्वयंपाकघरातील पदार्थांपासून सहज तयार होऊ शकतात. हे उपाय कोणत्याही औषधांचा पर्याय नाही, पण किरकोळ त्रासांवर नक्कीच उपयोगी ठरू शकतात. पाहूयात सगळ्यात पहिलं कडुनिंब. कडवट पण अमृततुल्य कडुलिंब हे शरीरातील विषारी द्रव्य बाहेर काढतं, त्वचेसाठी उत्तम आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं. दातांकरता बरेच जण कडुलिंबाची काडी वापरतात. फोड, खरूज, त्वचा रोगांसाठी कडुलिंबाच्या पानांचा लेप लावावा. कडुलिंबाचा पाणी उकळून थोड्या प्रमाणात आंघोळीसाठी वापरावा. हा वनौषधीचा प्रकार ताप कमी करण्यासाठी, जंतनाशक म्हणून व पचन सुधारण्यासाठी वापरतात. ताप आल्यास कडुलिंबाच्या पानांचे काढा पिणं उपयुक्त ठरतं, पण डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. आता पाहूयात कडुलिंबाचे तेल. हे तेल डासांपासून संरक्षणासाठी वापरतात. कसं बनवतात? तर कडुलिंबाचा पाला स्वच्छ करून त्याचा रस काढा. तो नारळाच्या तेलात उकळावा, गाळून बाटलीत भरून ठेवा. रात्री झोपताना हातापायांना लावा, डास दूर राहतील. आता पाहूयात कोरफड. एक औषध अनेक उपयोग. पोट साफ होत नाही? रोज सकाळी कोरफडीचा गर खा. त्वचा आणि बद्धकोष्ठता दोन्हीमध्ये फायदा. चेहरा तजेलदार हवाय? फेसपॅकमध्ये कोरफड घाला. केस गळतायत? तेलात कोरफड मिक्स करा. भाजलंय किंवा जळालंय? गर थेट लावा. थंड आणि आराम दोन्ही मिळेल. आता पाहूयात अडुळसा. श्वसन विकारांसाठी अडुळसा अमृतासारखा आहे. सर्दी, खोकला, दमा यावर अडुळशाचा रस आणि मध शरीरात जमा झालेला कफ, बलगम बाहेर टाकण्यास मदत करतो. पाहूयात आता कुडा. हे कडवट पण उपयुक्त आहे, विशेषतः कुर्मी, ज्याला आपण जंत देखील म्हणतो, आणि त्वचा विकारांवर. कुड्याच्या फळांचे चूर्ण कुर्मीनाशक म्हणून वापरतात, बाहेरून लेप म्हणून उपयुक्त. पाहूयात मशरूम. मशरूम हे प्रोटीनयुक्त, बी व्हिटॅमिन्सयुक्त आणि अँटीऑक्सिडंट्सनी भरलेलं आहे. इम्युनिटी वाढवण्यासाठी उपयोगी पडतं. काही मशरूम्स औषध तयार करण्यासाठी प्रसिद्ध आहेत, विशेषतः ऋषी मशरूम आणि शिटाके मशरूम. आता पाहूयात त्रिफळा. हरड, बेहडा, आवळा या त्रिसंयोगानं तयार होतं ते म्हणजे त्रिफळा. बद्धकोष्ठता, पचन, त्वचारोग, केसगळती यावर गुणकारी. रोज रात्री triphalachurna गरम पाण्याबरोबर घ्या. आता पाहूयात पुदिना, म्हणजेच इंग्रजीमध्ये पेपरमेंट. अपचन, मळमळ, डोकेदुखी यावर पुदिनाचा अर्क किंवा चहा फ्रेशनेससाठी आणि श्वासाच्या दुर्गंधावर प्रभावी. आता पाहूयात अद्रक म्हणजेच आलं. सर्दी, खोकला, अंगदुखी यावर आलं आणि मध पचन सुधारते आणि आणि तरतरीसाठी चहाबरोबर रोज वापरा. आता पाहूयात लसूण. हृदयरोग, रक्तदाब नियंत्रण करण्यासाठी उपयोगी आणि सर्दी झाल्यास लसणाचा रस लावावा.
कच्च्या लसणाची एक पाकळी चावून खाल्ल्यास शरीर गरम राहतं. आता पाहूयात काळी मिरी. सर्दी खोकल्यावर मिरी आणि मध पचनासाठी उपयोगी ठरतं. अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आहेत. आता पाहूयात शेवग्याचे शेंगा आणि त्याचा पाला. भरपूर लोह आणि जीवनसत्वयुक्त, अपचन, रक्तवाढ, इम्युनिटी वाढीसाठी उपयोगी. आता पाहूयात पपई. जठरास उपयुक्त. जेव्हा डेंग्यू होतो तेव्हा प्लेटलेट्स वाढवण्यासाठी अत्यंत उपयोगी ठरतं, पचन सुधारतं. आता पाहूयात तिळाचं तेल. सांधेदुखीवरती तिळाचं तेल लावून शेक घ्या. त्वचेसाठी उपयुक्त, पचनासाठी आणि वात कमी करण्यासाठी उपयोगी. आता पाहूयात मुलेठी म्हणजेच ज्येष्ठमध किंवा जष्टीमधू. घशात खवखव, खोकला, सर्दी यावर प्रभावी आहे. त्यासाठी थोडीशी मुलेठी चघळावी किंवा त्याचा काढा घ्यावा. पाहूयात आवळा. अँटीऑक्सिडंट आणि भरभरून व्हिटॅमिन सी असलेला. रोज आवळा किंवा आवळ्याचा रस वापरून केस आणि त्वचेसाठी अत्यंत गुणकारी आणि प्रतिकारशक्ती देखील सुधारते. आता पाहूयात गुलकंद, तूप आणि मध. शरीर थंड ठेवण्यासाठी गुलकंद, अँटीबॅक्टेरियल म्हणून मध, वात नियंत्रण आणि त्वचेसाठी तूप. पण हो, हे लक्षात ठेवा, हे उपाय सामान्य लक्षणांवरती उपयोगी आहेत. उपाय करताना प्रमाण, स्वच्छता आणि वेळ याची काळजी घ्या. जर लक्षणं तीव्र असतील, जास्त काळ टिकत असतील किंवा शंका वाटत असेल तर ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्या. तुमच्या घरी वापरात येणारे कोणते उपाय तुम्हाला उपयोगी वाटतात खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि HealthGuru IICare चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आरोग्यदायी जीवनासाठी निसर्गाशी नातं ठेवा. धन्यवाद.